गाईज, माझ्या एस के मल्टी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. हे दादर वेस्टला आपण आलो आहोत आणि दादर वेस्टला आपण हे दुकान जे बघतो आहोत ते समोर अगदी सा सावरकर मंडईच्या समोरच आहे. म्हणजे विसावा हॉटेल आहे, त्याच लाईनीत हे दुकान आहे. विसावा हॉटेल प्रसिद्ध आहे आणि हे दादर वेस्टला हे जयश्री ज्वेलर्स म्हणून दुकान आहे आणि आज आपण त्या ज्वेलर्स जयश्री कलेक्शनमध्ये जाणार आहोत. तर आपण चला जाऊया.
चला आता आपण आत जाऊया. सो आता आतमध्ये आपण आलोच आहोत. सो आता ह्यांना विचारूया की इकडे अ, कोणकोणते त्यांच्याकडे स्पेशालिटी आहेत, कोणते त्यांच्याकडे स्पेशालिटी आहेत आणि अ, कुठलं सेलमध्ये कुठलं जास्त प्रोडक्ट इथे चालू आहे, म्हणजे तुम्हाला पण डिस्काउंट कळेल. सो ताई, तुमचं नाव सांगता?
माझं नाव पूजा पाटील.
पूजा. सो मॅडम, तुम्ही थोडंसं लेटेस्ट रनिंग तुमच्याकडे कुठलं पॅटर्न चालू आहे ते थोडं दाखवू शकता?
आता फक्त काही कोल्हापुरी साज जास्त जातात
कोल्हापुरी साज आहे हा. वाव, मस्त, एकदम भरजरी वाटतोय, सुंदर.
फॅन्सीमध्ये असं जातं.
हा कोणता आहे?
हा फॅन्सीमध्ये येतो गोल्डन
हा फॅन्सी मध्ये आहे.
म्हणतात ना, हा पुतळी हार आहे,
पुतळी.
अच्छा, हा पुतळी हार आहे.
हा
पूर्वी घालायचे लोक.
आणि हा कोणता आहे?
कोल्हापुरी साज.
हा कोल्हापुरी साज आहे. ह्याचा रेट काय असेल?
याच्यामध्ये कोल्हापुरी घेतलं तर चार हजार चारशे पर्यंत आहे आणि चोकर घेतला तर दोन हजार चारशे आहे.
चार हजार चारशे आणि छोटा घेतला तर दोन हजार चारशे.
दोन हजार चारशे पूर्ण
पण हे चार हजार मध्ये पूर्ण येणार का हे?
नाही, पूर्ण सेट सहापर्यंत जातो, सहा हजार, सहा हजारच्या वरती जातो.
सहा पर्यंत. अच्छा. आणि हे कानातले कसे?
सातशे,
सातशेचे.
अच्छा, आणि
हा पण आहे, पण छान आहे.
ओके, हा पण छान आहे. एक एक व्हरायटीज आहे त्यांच्याकडे कोल्हापुरी साजमध्ये. आणि हा पुतळी हार कितीला आहे?
पुतळे अठ्ठावीसशे,
अठ्ठावीसशेला आहे. ओके. सो ह्याच्याबरोबर अ, हे छोटं कितीला आहे गळ्यातलं?
तीन हजार दोनशे.
तीन हजार दोनशे. मस्त आहे, छान. एकच घातलं तरी खूप छान दिसेल. ताई, हा रनिंग पीस आहे का?
हे रनिंग पीस आहे, गोल्डनचे कोल्हापूर चोकर आहे आणि त्याच्यासोबत हे कोल्हापुरी साज आहे.
चोकर आहे आणि हा कोल्हापुरी साज आहे. सो हे किती प्राइस असेल या चोकरची?
चोकर ताई अठराशे पासून चालू होतो स्टार्टिंग प्राईस.
अठराशे पासून स्टार्टिंग प्राइस आहे. ओके,
छोटे घेतले तर चारशे पासून पण चालू होते.
छोटे चारशे पासून चालू आहेत. ओके. सो ताई, इथे तुमच्याकडे हे अ, हार सुद्धा आहे का? लेट डिझाईन्स,
हे याच्यामध्ये हे साऊथ पॅटर्न आहेत, हे कॉम्बो सेट म्हणून पण जातात किंवा सिंगल पीस पण घेऊ शकतो
साऊथ पॅटर्न. ओके, म्हणजे हे कॉम्बो पण घेऊ शकतो किंवा सिंगल पीस सुद्धा तुम्ही देता.
आणि सिंगल पीसही घेऊ शकतो.
अच्छा, आणि
हे आता हे साऊथ पॅटर्नमध्ये कॉम्बो सेट वगैरे जात थोडे.
हा साऊथ पॅटर्नचा थोडा कॉम्बो सेट आहे. सो हे कुठली माळा आहेत जरा सांगता? या
आता ही आहे ती पुतळी हार आहे.
पुतळी हार आहे. ओके. सो ह्याची सिंगल सिंगल आयटम सुद्धा तुम्ही देता?
सिंगलही आहे
सिंगल आयटम देतात. सो प्राइस काय असेल ह्याची?
त्याच्यामध्ये पुतळ्या धाग्यामध्ये चारशे पासून स्टार्टिंग आहे, चैनीमध्ये अठराशे पासून आहे.
ओके, चारशे पासून स्टार्ट आहे. ओके. सो ताई, नऊवारीवर हे खूप जास्त सेल होत असेल.
नऊवारीवर जास्त करून हे करणं पण वापरलं जातं किंवा अदरवाईज झुमके पण घालू शकता तुम्ही.
अच्छा, तर हे झुमकेचे इथे पॅटर्न्स आहेत. वाव, मस्त आहेत. हे गोल्डन नेकलेस आहेत, मस्त आहेत एक एक पॅटर्न्स. वेणी खोपा आहे हा केसात माळायला. आणि आता तर गुढीपाडवा येतोच आहे, सो हे खूप छान वाटेल नऊवारी साडीवर. वाव, हिरव्या बांगड्या पण सही दिसतायत लग्नात वेअर करायला.
हे सुंदर आहे बघ, एकदम खरी सोन्याचं वाटतंय आणि गोट पण खूप सुंदर आहे, मस्तच आहे.
लग्नात घातलं तर असं समजणारच नाही आर्टिफिशियल आहे.
हे किती आहे? हे बँगलचा सेट कितीचा आहे?
पूर्ण सेट आहे तो सतराशे पर्यंत जातो.
हा सतराशे पर्यंत आहे. ओके.
हे चिंचपेटी आहे. ह्याची स्टार्टिंग प्राईस तुम्हाला साडेपाचशेपासून स्टार्टिंग आहे. हे साडेपाचशेची तुम्हाला बाराशे चौदाशे त्या रेंजमध्ये येणार. त्याच्यानंतरला हे असं येणार फॅन्सी चिंचपेटीमध्ये.
फॅन्सी चोकर टाईप पण येणार का?
हे फॅन्सी चोकर्स आहेत. ह्याची प्राईस तुम्हाला अठराशे ते दोन हजार त्या रेंजमध्ये आहे. आणि म्हणजे पीस क्वालिटी सगळी चांगली आहे. मोती डायमंडची वगैरे गॅरंटी असते ह्याची.
ह्याची तुम्ही गॅरंटी वगैरे सगळं देता?
हो, मोतीची डायमंडची वगैरे गॅरंटी असते. आणि हे चांगल्या क्वालिटीचं सगळं सेमिकल्चर मोती आहे. तिथे मोतींची सालं वगैरे नाही निघत. सगळी क्वालिटी व्यवस्थित चांगली आहे. आणि हे कसं तुम्ही ट्रेडिशनल जसं कोल्हापुरी साज गोल्डनमध्ये आहे, तसं आपल्या मोतीमध्ये पण कोल्हापुरी साज आला आहे, त्याच्यावरती हे तुम्ही वेअर करू शकता.
ओके.
हे सिंगल पेंडंटमध्ये आहेत. हे चारशेपासून स्टार्टिंग आहे. त्याच्यानंतरला हे सगळे पंधराशे हजार या रेंजमध्ये आहे. हे पण सगळे फॅन्सी चिंचपेटी, हे पण पंधराशे हजारच्या पुढेच आहेत. हे पण हे असे चोकरमध्ये अठराशे पन्नास दोन हजार त्या रेंजमध्ये आहे. हे फॅन्सी चोकर आपले झाले, हे पण सेम अठराशे पन्नास दोन हजार त्या रेंजमध्ये आहे. तन्मणी आहे.
तन्मणी आहेत.
हां, हे तन्मणीमध्ये येतं.
ओके.
हे शॉर्टमध्ये तन्मणी येतात मिडल लेंथसाठी. आणि याची प्राईस तुम्हाला पंधराशेपर्यंत आहे. आणि हे लॉंगमध्ये येतात, ह्याची तुम्हाला सोळाशे ते अठराशे दोन हजार त्या रेंजमध्ये ह्याची प्राईस येते.
सो ह्याची शायनिंग तुम्ही बघताच आहात, एक मिनटं दाखवा. ह्याची शायनिंग पण खूप छान आहे, तुम्ही बघताच आहात, खूप छान चमकतंय.
डायमंड पण आहे.
ह्याच्यावर डायमंड्स पण आहेत आणि हा तन्मणी पण इतका छान दिसतोय ना. तीन पदरी आहे, तुम्ही बघताच आहात. त्याने घा एक ज एक जरी घातला ना साडीवर तर खूप शोभून दिसेल अगदी.
तुम्ही बघताच आहात, मी तुम्हाला वेअर करून दाखवलंय लाईव्हली की हे किती छान दिसतंय आणि हे एका साडीवर किंवा तुम्ही पंजाबी याचा ट्रेडिशनल घातला तर तरी खूप छान दिसेल. आणि याची प्राइस आहे अठराशे रुपये. आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला वे वेगवेगळे कलर्स आणि डिझाईन्स भेटतीलच. जसं हा इथे ग्रीन कलर आहे, इथे रेड कलर आहे आणि छोट्यापासून मोठे दोन्ही प्रकारचे तुम्हाला साईजमध्ये भेटू शकतात.
हे आपले फॅन्सी म्हणजे फॅन्सी म्हणजे असं ट्रेडिशनल म्हणजे महाराजांच्या काळातले हे चोकर्स आहेत. जसं ठुशी चोकर म्हणू शकता किंवा वज्रटीका बोलू शकता, त्या टाईपमध्ये आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वेअर करू शकता. आणि हे तुम्हाला नऊशे हजार त्या रेंजमध्ये आहे.
नऊशे हजारच्या रेंजमध्ये.
हा वाला
वाव मम्मी, तुझ्या गळ्यात तर एकदम छान दिसतोय. ह्याला काय म्हणतात?
ह्याला वज्रटीका म्हणतात आणि पूर्वी महाराजे वगैरे राण्या महाराण्या त्यांच्या काळात हे सगळं घातलं जायचं, तर ह्याला वज्रटीका असं म्हणतात.
अच्छा, म्हणजे हे पुरातन काळात असे दागिने घातले जायचे.
हा, पूर्वीच्या काळी राजा महाराजांच्या काळात हे घातले जायचे.
वाव मस्त. याची प्राइस काय आहे? चौदाशे रुपये. मस्त, छानच दिसतोय.
काही फॅन्सी बारीक मोतीमध्ये आहेत, लॉंग तणमणी म्हणतात ह्याला, पण हे फॅन्सीमध्ये जाते. ह्याची प्राईस तुम्हाला सोळाशे त्या रेंजमध्ये आहे, सोळाशे ते अठराशे त्या रेंजमध्ये आहे. आणि हे घातल्यानंतर पण खूप छान दिसतं.
काही पिक्चरमध्ये वगैरे अशा साड्यांवर घातलेले आहेत ना,
वाव
हो आहे.
नऊवारी साड्या किंवा गोल साड्या याच्यावर हे घातलेले आहेत
हो,
वाव मस्त दिसतं. म्हणजे हे साडीवर एक जरी फक्त घालून ठेवलं तरी खूप छान दिसेल.
हा सिंगल जरी तुम्ही घातलात ना तरी पण खूप छान दिसतं.
तरी खूप मस्त वाटेल.
तसं शॉर्टमध्ये पण आहे, हे जसं लॉंगमध्ये आहे तसं शॉर्टमध्ये पण आहे. म्हणजे ज्यांना गळ्याभोवती नको हवं असेल, लॉंग नको हवं असेल, त्यांना त्यांच्यासाठी असे मिडलमध्ये पण छान आहे.
मिडल पण छान दिसतं.
आणि ह्याच्यावर तुम्ही कानातले मॅचिंग देऊ शकता का?
हो, हे सेट येतं, ह्याला कानातले येतात.
कानातले येतात?
हो,
अच्छा, ओके, व्हेरी गुड.
म्हणजे हा फुल सेट येतो आणि ह्याचे कानातले आणि गळ्यातलं दोन्ही येतं याच्याबरोबर.
हो, कानातले आणि गळ्यातले हे दोन्ही पण येतात.
आणि ह्यांचे प्राइस काय असेल?
हे तुम्हाला सोळाशे पासून स्टार्टिंग आहे.
अच्छा,
शॉर्टमध्ये घेतला तर हे पंधराशे सोळाशे वेगवेगळी प्राईस आहे प्रत्येक.
ओके
हे जसं गोल्डनमध्ये तुम्ही बघितलात आधीच्या व्हिडिओमध्ये कोल्हापुरी साज, तसं हे मोतीमध्ये पण आहे. वरती चोकर घातलं एक गोल्डनमध्ये साज, जसं ब्रायडलसाठी हवं असेल तर हे पण छान आहे.
ओके. म्हणजे मग हे एकदम असं मगाचा आम्ही बघितला तो गोल्डनमध्ये होता आणि हा जरा मोत्यांमध्ये आहे.
गोल्डनमध्ये मोत्यांमध्ये आहे.
सो हे ब्रायडल मेकअपसाठी वगैरे पण खूप छान दिसेल. मस्त आहे.
ब्रायडलसाठी पण छान. हे इयरिंग्स येतात, म्हणजे ज्यांना झुमके नाही घालायचे असेल, पूर्ण कान घालायचं असेल तर हे कर्णफूल पण छान आहे.
ह्याच्या बरोबर
हेच कोल्हापुरी साज आहे, हा चोकर आहे, म्हणजे पूर्ण ऑल टोटल तुम्ही करू शकता.
ओके. मग या साज बरो कोल्हापुरी साज बरोबर हे कानातले पण येतात?
नाही, फक्त कोल्हापुरी साजच येते.
ओके, म्हणजे फक्त कोल्हापुरी साज येतो आणि कानातल्याचे थोडे वेगळे प्राइस आहे.
वेगळे
ओके, तो हे काय आहे?
हे शॉर्टमध्ये तुम्हाला तन्मणी येणार आणि ह्याचे पर्ल्स बघा, जसे आपले गोलवाले पर्ल्स असतात तसे हे थोडे युनिक आहेत आणि राईस पर्लमध्ये दिलेले आहेत.
हे तांदळाच्या आकारातले मोती आहेत.
ओके,
हां.
जसे गोल मोती येतात ना तसे तांदळाच्या आकारातले मोती आणि खाली पॅन्डल पण किती सुंदर आहे बघ, मस्त आहे ना.
मस्त आहे, सुंदर वाटेल.
हे एक जरी घातलं ना सिम्पल एकदम मस्त रू रूप छान सुंदर दिसेल.
आणि ह्याला राईस पर्ल म्हणतात, हे थोडं युनिक आहे ऐकून.
हो, सुंदरच आहे.
सो हा पूर्ण सेट येतो का?
हो, हे पूर्ण सेट आहे. हे विथ इयरिंग्स आहे आणि हे बाराशे पर्यंत येणार तुम्हाला.
वाव, किती सुंदर आहे.
बाराशे पर्यंत. मस्त आहे.
फॅन्सी साडीवर पण छान दिसेल हे.
इयरिंग्स प्लस नेकलेस मस्त.
नुसतं एवढंच घातलं तरी फॅन्सी साडीवर छान दिसेल.
फॅन्सी साडीवर तर एकदम छान शोभून दिसेल.
कुठल्याही प्रकारच्या म्हणा दिसेल.
सो ताई, इथे वेगवेगळ्या प्रकारच्या नथी आहेत.
हो, हे तुम्हाला जसं म्हणजे पाहिजे तशा व्हरायटीमध्ये नक्की भेटेल. ह्याची तुम्हाला दीडशे पासून स्टार्टिंग आहे.
ओके,
ही बानू नथ आहे का?
हो,
ही बानूच्या सिरियल बानू.
वाव, बानू सिरियलची नथ मस्त छान आहे.
हे हँडमेडवाला सेट आहे. याची प्राइस तुम्हाला प्रत्येकाची वेगवेगळी आहे. जसं हा साडेसहाशे आहे, हा आठशे आहे, हा बाराशे आहे. हे कान येतात, हे तुम्हाला पाचशेपर्यंत येईल. म्हणजे वेगवेगळी ऑल टोटल वेगवेगळी प्राइस आहे.
ओके, सो हे हँडमेड आहेत.
हो, हे हँडमेड आहे.
अच्छा, म्हणजे हे हातापास हाताने बनवलेले आणि मगाचे जे होते ते आपण मशीन मेड आहेत.
हे तर आपले
ओके
हे आपल्या मोतीमध्ये तोडे आहेत. ह्याची रेंज तुम्हाला साडेसहाशे पासून स्टार्टिंग आहे. साडेसहाशे, सतराशे त्या रेंजमध्ये आहे. म्हणजे प्रत्येकाची वेगवेगळी प्राइस आहे.
ओके, सो हे मोत्यांमध्ये पण बँगल्स मिळतात तुमच्याकडे. म्हणजे हे कसं शो शोभणारे आहेत. जसं तुम्ही लग्न कार्यात वगैरे घातलात तर मोस्ट ऑफ पीपल सोन्याचे वगैरे घालतात.
हो,
जर कुठे लांब प्रवासाला जायचं असेल तर या बांगड्या बऱ्या पडतील.
तर तुम्हाला हा मोतीमध्ये हे तुम्हाला छान आणि तुम्हाला प्रत्येकाची व्हेरायटी बघायला भेटेल.
हो हो, व्हरायटी आहे, डिझाईन्स आहेत.
प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन आहे.
सो हे बघताय, हे सगळे साऊथचे आयटम्स आहेत आणि हार आहेत. त्याबरोबर हा इकडचा हार बघताय तो कोल्हापुरी साज आहे. मागाशी आपण जसे बघितले तसंच आहे. आणि त्याच्या खाली हे सगळे डायमंडचे नेकलेस ठेवलेले आहेत. सो इथे डायमंडच्या व्हरायटीज पण तुम्हाला बघायला भेटतील, तुम्ही बघू शकता. खूप सुंदर आहेत. वाव, इथे किती छान इयरिंग्स आहेत. सो हा दाखवा जरा,
हा खूपच छान आहे ना. ह्याला हिऱ्या पण हिरे पण मस्त आणि पॉलिश पण छान आहे.
मस्त आहे.
हे प्रत्येक कानातल्याचे झुमके टाईप आहे बघा आणि हंड्रेड रुपयात आहे.
वाव, हंड्रेड रुपीजमध्ये. सो ताई, इकडे कुठलंही आम्ही घेतलं तर हे सगळे हंड्रेड रुपीजमध्येच भेटणार का?
ह्या ह्या बॉक्समध्ये जे आहेत ना ते सगळे शंभरवाले आहेत आणि बाकी वेगवेगळे असे त्याची प्रत्येकाची किंमत वेगवेगळी आहे.
शंभरवाले आहेत.
म्हणजे तुम्ही जसं घ्याल तसं. डायमंडच्या ह्याच्यावर पण आहे.
आणि हे काय आहे?
ह्या साऊथ रिंग आहे, साऊथ पॅटर्न.
साऊथ मध्ये घालतात असे आहेत का रिंग्स?
हो, ओके.
ओके, एक काढून दाखवा ना.
ह्याची प्राइस काय असेल?
हे पण हा शंभर रुपयामध्ये येतं.
शंभरमध्ये येतं. ओके,
शंभर.
हा, शंभरवाले आहेत.
ही काढून दाखवा एक.
सो ही साऊथ पॅटर्नची रिंग आहे, तुम्ही बघताय एकदम छान दिसते आणि ह्याची हंड्रेड रुपीज प्राइस आहे.
मस्त आहे ना?
सो तुम्ही इथे बघताय कुठलेही घेतली तरी हंड्रेड रुपीजच आहे आणि हे पण हंड्रेडच आहे ना?
ह्याची डिझाईन पण छान आहे.
हो, ही सुद्धा.
हंड्रेड रुपीज आहे. वाव, मस्त आहे.
ह्याच्यामध्ये अजून छान छान डिझाईन सुद्धा आहे. हे बघा, ही ही फक्त
सुंदर डिझाईन आहे. ह्या जेंट्स आहे की लेडीज
ह्याच्यामध्ये
ही टू फिफ्टीला आहे.
आहेत? लेडीज आहेत.
टू फिफ्टीला आहे ही. ओके.
ही पण आतमध्ये
अच्छा, ही थोडी डायमंड वगैरे लावून छानपैकी त्यांनी केलेली आहे.
कुंदन त्याच्यामध्ये आहे, रुबी आहे त्यामध्ये.
आणि ह्या सगळ्या लेडीज आहेत.
हे सगळं लेडीज रिंग्स आहेत ना, म्हणजे जेंट्स रिंग्स नाही आहेत यात.
लेडीज आहेत. हो, हे काढ. नाही नाही,
ओके. सो हे कुठले आहेत कानातले?
एक कुंदन विथ डायमंड असे कांदा.
कुंदन विथ डायमंड.
हं, त्याची किंमत आहे दोनशे पन्नास.
ओके, दोनशे पन्नास.
त्याच्यामध्ये तुम्हाला रंग आणि डिझाईन असं मिळेल.
ओके. आणि मग इथे पण इथे डायमंड आहे.
इथे डायमंड आहे एक. हं, आणि ह्याच्यामध्ये हे तुम्ही चेंजेबल जे असतं ना, ह्याच्यामध्ये जे फुल आहे ते तुम्ही चेंज करू शकता रोज वेगवेगळं असं आहे.
वाव, म्हणजे हे मध्ये रेड आहे ते आपण ग्रीन पण टाकू शकतो.
त्याची किंमत हो, आणि स पुन्हा असं पांढरं पण येऊ शकतं हे.
हो,
ह्याची किंमत आहे शा चारशे पन्नास.
चारशे पन्नास
त्याच्यामध्ये अजून थोडं जास्त असेल त्याची किंमत तशी वाढत जाते.
वाढत जाणार.
हं.
ओके. आणि हे काय आहेत?
हे कडे रोज रोज गोल्डमध्ये आहे, गोल्डनमध्ये आहे, डायमंडमध्ये डेली वेअर अगदी
ओके, म्हणजे डेली वेअर आपण करू शकतो हे. सो ह्याची स्टार्टिंग प्राइस काय असेल?
शंभर ते दीडशे.
शंभर ते दीडशे पर्यंत.
किती सुंदर आहे ना, हंड्रेड रुपयात किती छान आहे. कोण बोलणार नाही की हे खोटं आहे म्हणून.
वाव,
किती सुंदर आहे बघ एक. आणि हंड्रेड रुपीजमध्ये आहे आणि अक्षरशः खऱ्या सोन्याचं वाटतंय.
हंड्रेड रुपीजमध्ये मस्त. आणि हे तुम्ही डेली वेअर केला तरी खूप छान दिसेल.
खूप सुंदर आहे.
इथे डायमंडचे तर खूप छान छान नेकलेस वगैरे ठेवलेत. सो मगाशी पण आपण बघितलेले ना इथे डायमंडचे.
ते तसेच इथे सुद्धा आहे.
अच्छा, सो हे डायमंडचे नेकलेस आहेत, तसे पॅटर्न्समध्ये सेम तुम्ही इथे ठेवले आहेत.
हो, अगदी खूप.
मस्त.
त्याच्यामध्ये तुम्हाला खूप साऱ्या व्हरायटी मिळतील. डायमंड विथ कुंदन आहे त्याच्यामध्ये.
Diamond with kundan.
bridal set आहेत मोठमोठे.
हे जे मोठे मोठे सेट आहेत ना वरती,
वाव.
हो, ते
ते जसे पिक्चरमध्ये हिरोईनी वगैरे घालतात असं कुंदनचे, त्याची काय रेंज असेल?
कुंद हो, कुंदनचे आहेत ते. आणि ते आठ हजार, नऊ हजार, दहा हजार, बारा हजार त्याच्या रेंटवर पण देतो आम्ही ते.
आठ नऊ हजारापर्यंत. अच्छा, ओके ओके. अच्छा, रेंटवर पण
हां,
अच्छा, तुम्ही हे रेंटवर
देता?
पण ते हो, ते जे मोठे जे आहेत ना, जे अगदी महाग असं, ते रेंटवर देतो.
पण देता?
ते रेंट किती घेता तरी पर डे?
त्याच्या हिशोब पर डे असं सहाशे, तीन
सहाशे पासून.
ओके, तीन दिवसाचे.
दिवसाचं असतं ते सहाशे सहाशे असं
ओके,
ओके ओके. तीन दिवसाचे सहाशे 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 असं आहे.
असं आहे.
अच्छा.
म्हणजे तुम्ही ते किती दिवस नेताय त्याच्यावर.
आणि हे पण छान आहे हो.
हे पण ब्रायडलचं आहे.
हे ब्रायडल चा सेट आहे ना, खूप सुंदर आहे.
हा, पण हा रेंटवर देत नाही, डायमंडचे आम्ही रेंटवर देतो.
नाही कळलं मला, पण अं, ह्याची काय प्राइस असेल?
ह्याची प्राईस पण चार हजार, पाच हजार असे, तीन हजार असे.
चार हजार पाच हजार. ओके.
मस्त आहे बघ ना सेट, किती सुंदर.
मस्तच आहे.
आणि घागरा वगैरे घालून
घागरा आणि रिसेप्शनच्या वेळी खूप छान
हो, हे घागरा साडी.
छान वाटेल.
दिसेल घातलं की लग्न कार्यात.
घागऱ्यावर एवढा खर्च करणार, थोडा ह्याच्यावर पण केला तर ते अजून सूट होईल, मस्तच दिसेल.
<laughs> अजून उठून दिसेल.
आणि छोटे थोडे लहान घेतला तर तुम्हाला पंधराशे पासून दोन हजारापर्यंत. ते सुद्धा किती छान छान आहेत पहा. हे पण दोन हजार ते सोळाशे, पंधराशे, दोन हजार अशी त्याची किंमत आहे.
ह्याची काय रेंज आहे? वाव, मस्त आहेत.
ह्याच्यामध्ये तुम्हाला सिल्वर विथ एनी कलर असेल ते कलर मिळतील तुम्हाला, ग्रीन, ब्लू, हे रोज
अच्छा, म्हणजे कलर मध्ये व्हरायटी मिळेल.
आणि हे रोज गोल्ड आहे ना,
गोल्डमध्ये आहे. ह्याची किंमत पण पंधराशे, दोन हजार, अठराशे, बाराशे.
वाव, रोज गोल्ड. हे सध्या रनिंग आहेत ना पेस्टल कलर्स?
हा, ह्याच्या
पेस्टल कलर मध्ये छान दिसणार.
ह्याच्यापेक्षा अजून नाजूक तुम्हाला पाहिजे असेल तर हजारपर्यंत वगैरे पण स्टार्टिंग आहे तुमच्याकडे.
अच्छा, थाउजंड पासून पण स्टार्ट आहे नेकलेस.
ते पण व्हाईट डायमंडचे आहेत ना?
हे टू टोन असायला म्हणतात, म्हणजे सिल्वर विथ गोल्ड असं याचं पॉलिश असतं.
हा, ओके. हा हा
म्हणजे कधी कधी कुठल्या वेगळा कापड असेल तर त्याच्यावर सूट होत नाही ना, कधी सिल्वरच असतो, कधी गोल्ड असतो.
हा,
मग हे दोन्ही रंग एका ह्याच्यात सामावले आहेत.
सिल्वर गोल्ड असं.
Silver with gold.
Silver with gold.
ह्याची पण चौदाशे पासून प्राइस.
हो, त्याच्यामध्ये.
चौदाशे. ह्याच्यावर इयरिंग्स पण मिळतात.
हो, with
set पूर्ण आहे.
सगळ्यावर सगळ्यावर मिळतात.
earring, all set with earrings.
all set.
All set with earrings.
हे पण छान आहे, राणी हार सारखं आहे बघ.
Wow,
आणि सुंदर बघा, डिझाईन पण त्याचं किती छान आहे त्याची.
डिझाईन पण किती सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
आणि डायमंडची गॅरंटी असते.
याची पण चौदाशेच आहे बघ, विथ रिंग्स.
super.
Super ना, राणी हार सारखा आहे हा घालून.
आणि डायमंड विथ रिंग्स आहेत.
आणि याच्या डायमंडची गॅरंटी गॅरंटी
गॅरंटी आहे यांची.
गॅरंटी आहे डायमंडची. ओके,
त्याचे डायमंड पडत नाहीत, कारण की ते चिकटवलेले नाही आहेत, सेट केलेले आहेत.
सेट मशीनने
सेट आहे.
हां, फक्त तुम्ही याची काळजी घ्यायची, याच्यावर परफ्यूम पडू द्यायचा नाही, म्हणजे त्याचं पॉलिश पण चांगलं टिकतं.
केलेले आहेत सेट. हा, ओके. हा, म्हणजे याच्यावर परफ्यूम पडायला द्यायचं नाही, म्हणजे याचं पॉलिश चांगलं राहतं.
आणि काढल्यानंतर तुम्ही ते थोडं वाऱ्यावर ठेवायचं, म्हणजे ते सेटिंग ड्राय झाल्यानंतर तसं तसं ठेवायचं.
ओके. हां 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 हो, नाही, मस्त. आणि याची चैन पण सुंदर आहे, म्हणजे सिल्वर आणि गोल्डन आणि सिल्वर मध्ये मिक्स आहे.
मिक्स आहे.
मिक्स कलर आहे.
सुंदर आहे,
वाव, सुपर.
मस्त. ह्याला काय म्हणतात?
हे सिल्वर डायमंड, सिल्वर पॉलिशमध्ये डायमंडच्या बांगड्या आहेत ह्या.
ओके. हम्म
ह्या गोल्डनमध्ये पॉलिश आहे ह्याचं विथ डायमंड.
हम्म ह्या गोल्डन डायमंड मध्ये आहे.
आणि ह्या कुंदन,
वाव.
ह्याचं डिझाईन पण बघा किती छान आहे.
याची काय प्राइस आहे?
अच्छा,
ह्या तुम्हाला अठराशे ते दोन हजार, सहाशे, सातशे अशा आहे, म्हणजे जसं ब्रॉडनेस असेल तसं.
ओके, अच्छा. हा हा हा
ह्या कुंदनच्या आहे,
ह्या कुंदनच्या आहे.
कुंदनच आहे.
कुंदन विथ डायमंड पण आहे काय काय त्याचे.
कुंदन विथ डायमंड.
ह्या पण पेअरनेच मिळतात ना, जोडीनेच मिळतात ना?
हो हो,
मस्त आहे, अठराशेला आहे. आणि या अ,
स्क्रू वाले आहेत ह्या, तुम्ही ओपन करून घालू शकता.
अच्छा, हा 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 किती.
अच्छा, स्क्रू वाले आहेत, म्हणजे हातात घालताना दुखणार नाही, ते डायरेक्ट ओपन करून घालू शकतो.
आणि हे ना असं उजेडात हल्ल्यावर बघ, हिरवा कलर याचा दिसतो बघ,
त्याला शेड.
हा, मॅजिक सारखे.
मॅजिक सारखं आहे बघ.
राईट राईट.
असं व्हाईट दिसतं, पण असं केल्यावर मग ग्रीन दिसतं.
ग्रीन आहे हो.
आणि ह्या रोज गोल्डमध्ये डायमंडच्या बांगड्या,
किती सुंदर आहे.
रोज गोल्ड.
रोज पॉलिशमध्ये.
हो,
जसं सिल्वर तसं गोल्ड तसं रोज गोल्ड.
डायमंड पण आहे त्याच्यावर.
हे रोज गोल्डचे आहेत. हा, मस्तच
आमच्या अंगठ्या सुद्धा, रिंग सुद्धा आहेत डायमंडच्या, छान छान कडे आहेत, कुंदनचे सेट आहेत,
कडे पण आहेत, कुंदनचे सेट पण आहेत तुमच्याकडे.
अफोर्डेबल आहेत,
अफोर्डेबल मीन्स काय प्राइस असेल याची?
म्हणजे तुम्हाला हजार रुपयापासून पण मिळतील.
थाउजंड पासून स्टार्ट आहे. ओके. सो इकडे मंगळसूत्र वगैरे खूप असे दिसत आहेत, म्हणजे हे गोल्डन पॉलिश आहे का?
हे वन ग्रामचे मंगळसूत्र आहेत. ह्याला सोन्याचं पाणी मारलेलं आहे. सत्तावीसशे पन्नासपासून आपल्याकडे मंगळसूत्र स्टार्टिंग आहे. ह्याच्यामध्ये शॉर्ट पण आहेत, लॉंग पण आहे. वन ग्रामची माळ आहे, ही बोरमाळ आहे. पूर्वीच्या काळी ही खूप चालायची, आता ही आपल्याकडे अवेलेबल आहे. वन ग्राममध्ये सुद्धा आहे, मायक्रोमध्ये सुद्धा आहे.
आणि सिंगल पण आहे का?
हो, सिंगल लाईन पण आहे, तीन लाईन पण आहे.
हम्म.
आपल्याकडे दोन लाईन, तीन लाईन सर्वांमध्ये अवेलेबल आहे.
ह्याला काय म्हणतात?
ही गहूमाळ आहे.
गहूमाळ. ग गहूमाळ ही पण वन ग्रॅमचं सो सोन्याच्या मधून केली आहे.
हो, पा
अच्छा, ओके, मस्त आहे.
मगासपासून तुम्ही बघताय लेडीजचे बरेचसे ऑर्नामेंट्स, बट आता हे जे ऑर्नामेंट्स आहेत हे जेंट्ससाठी आहेत. सो जेंट्ससाठी हे सगळे ऑर्नामेंट्स इथे दाखवत आहेत. हे काय आहे?
हे ब्रेसलेट आहेत, या चैनी आहेत.
ही पण चैन आहे का? वाव,
ही चैन आहे की ब्रेसलेट आहे?
चैन आहे.
चैन आहे.
चैन आहे.
सो ह्याला पण तुम्ही वन ग्रॅम गोल्ड पॉलिश केलंय. आणि ह्याची प्राइस काय आहे?
ह्याची काय प्राइस आहे?
चौदाशे.
चौदाशे रुपये.
चौदाशे रुपयात किती सोन्यासारखी वाटते बघ एकदम.
मस्तच दिसतंय,
तसं पण वन ग्रॅमचं आहेच सोन्याचं पाणी आणि खरी चैन वाटते अगदी.
मस्तच आहे, सुंदर
सुंदर आहे. तुम्हाला इथे या, मस्त एक एक व्हरायटी छान भेटते.
व्हरायटी भेटतील. आणि ह्याच्यामध्ये तर हे अगदी सुंदरच आहे, तुम्ही बघताय.
हे इतकं हिऱ्याचं लावलेलं आणि ब्रेसलेट खूप सुंदर दिसतंय.
इकडे राणी हार सुद्धा इथे आहे, खूप सुंदर दिसतोय. ह्याला चोकर सुद्धा ह्यांनी लावलेला आहे. सो इयरिंग्स पण ह्याच्याबरोबर खूप छान आहे. हा सेट तुम्ही बघताच आहात, एकदम सुंदर दिसतोय. हा हार सुद्धा एक चोकरच आहे, पण हा ब्रायडलसाठी खूप सुंदर आहे, तुम्ही बघताच आहात. हा थोडा एक वेगळा सेपरेट आहे आणि हा एक वेगळा सेपरेट आहे, असे दोन हार आहेत इथे. सो ताई, हे डिझायनर हार पण आहेत ना तुमच्याकडे?
हो, हे ब्रायडल आहे. त्याच्यामध्ये कानातले, बिंदी, चोकर ह्याच्यामध्ये हे सर्व अवेलेबल आहे.
पूर्ण सेट येतो का हा?
हां, ह्याची प्राइस बारा हजार पाचशे आहे.
ह्याची प्राइस काय असेल?
हे आपल्याला रेंटवर सुद्धा मिळू शकतो.
बारा हजार पाचशेची प्राइस आहे आणि हे रेंटवर पण तुम्ही देता. ओके. सो गाईज, तुम्ही बघितलं इकडचे जेवढे दागिने आहेत ते मायक्रोमध्ये होते आणि या साईडच्या सेक्शनमध्ये जेवढे दागिने आहेत ते वन ग्रॅममध्ये आहेत. आणि आता या साईडला आपण वळतोय तेव्हा सगळे कॉपरमधले इथे दागिने आहेत. सो आता या ताई आपल्याला थोडं सांगतील.
हे आपले ब्रासचे आहेत.
ब्रासचे.
कॉपरमध्ये हे चोकर अवेलेबल आहे.
हे कॉपर मधले आहे, चोकर आहेत.
चोकर आहे. कॉपरमध्ये ब्रायडल सेट सुद्धा आहे.
वाव, मस्त आहे. अ, हा कोल्हापुरी साज आहे का?
नाही, हे कॉपरचे आहेत. हे ब्रायडल आहेत पूर्ण. कोल्हापुरी साजला एक
हे डिझायनर आहेत.
हे डिझायनर आहेत कॉपर मध्ये, मस्त फॅन्सी आयटम आहे.
फॅन्सी.
म्हणजे हा ब्रायडल लुक यायला
आणि याला कानातला पण हे आहे का, वेल आहे का?
वेल आहे.
वेल आहे, कानातल्याला पण ह्याला वेल आहे. याची प्राइस काय असेल?
हा तीन हजार, तीन हजार दोनशे, चार हजार या किमतीचे आहे.
ओके, तीन हजार दोनशे किंवा चार हजारापर्यंत हा मिळू शकतो. आणि हे ब्रासचे मस्तच आहेत. हा पूर्ण सेट येईल का?
हो, हा अठराशेचा आहे.
कितीला असेल हा तरी सेट? अठराशेचा आहे. वाव, सुंदर दिसतो. याच्यामध्ये कलर्स पण आहेत, जर तुम्ही मॅच करून तुमच्या ड्रेस, साडी ज्याच्यावर आहे ते तुम्ही घालू शकता. सो ताई,
हे कॉपरमध्ये ब्रासमध्ये आहे. कॉपर विथ मोती आहेत. कॉपर विथ डायमंड सुद्धा आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे कॉपरचे पण आहेत आणि हे कॉपरमध्येच डाय मोत्यांचे आहेत आणि
ओके,
मोतीचे आहेत आणि कॉपर
कॉपरमध्येच डायमंडचे पण आहेत. ओके, आणि डिझाईन वगैरे पण छान आहे.
वाव, मस्तच आहे,
खूपच सुंदर आहे. हा एकच आहे का?
तीन लेअरमध्ये आहे आपल्याकडे. दोन दोन लेअर, सिंगल लेअर तिन्ही अवेलेबल असतात.
छान आहे, कानातलं पण छान आहे याचं.
छान आहे. तुम्ही बघितलंच आहात, इथे खूप छान छान प्रकारचे मंगळसूत्र लावलेले आहे. ते डेली यूज साठी आहे, डेली यूजला बायका घालू शकतात. त्याबरोबर या चैनी पण आहेत आणि हे मस्त माळा पण आहे. आणि इथे तुम्ही रेट बघू शकता, वन फिफ्टी पासून मंगळसूत्र चालू आहे. तिथे रेट्स डेली यूजसाठी आहेत. आणि सो मॅडम, तुम्ही थोडं आम्हाला माहिती देता का हे चैनींची?
हे सगळं फॅन्सी आहेत. हे आपण साडीवरती किंवा ड्रेसवरती हे सगळं वेअर करू शकता. हे साऊथ पॅटर्न आहे. हे हा हे लहान मुलींसाठी वगैरे आहे.
साऊथ पॅटर्न,
हे ब्रेसलेट आहे, पूर्ण सेट आहे हा.
हा ब्रेसलेटचा सेट आहे.
याला ब्रेसलेट पूर्ण, हा हे विथ ब्रेसलेट हा पूर्ण सेट आहे. कानातले पण आहेत.
ओके, म्हणजे कानातले आणि अ, हे ब्रेसलेट सगळा हा सेटच आहे पूर्ण.
ब्रेसलेट सेट आहे.
वाव, तुम्ही बघताच आहात, हे कानातले आणि हा ब्रेसलेट हा पूर्ण सेट त्यांनी दिलाय. ह्याची प्राइस टू फिफ्टी आहे.
अडीचशे. हे वरचे असे ब्लॅक काळ्या मण्यांमध्ये मंगळसूत्र आहे.
यांची कितीपासून सुरुवात आहे?
हे आहेत, हे शंभर पासून स्टार्टिंग आहे, शंभर दीडशे.
शंभर पासून. वा, मस्त,
हे एडी स्टोन मध्ये आहेत, कुंदन मध्ये आहेत.
सुंदर.
वाव, छानच आहे. सो इथे पण अ, मोठे अ, मंगळसूत्र आहेत का? ओके, ह्याची एट फिफ्टी प्राइस आहे का? एट फिफ्टीला मस्त आहेत, सुंदर. सो हे थोडं दाखवता?
ह्या सेट कसा आहे हो ताई?
हे चारशेच्या रेंजमध्ये येतात, साडेतीनशे ते चारशे. हे लॉंगमध्ये येतात, गोल्डन.
ह्याच्यात लहान मिळू शकतो का?
ह्याच्यामध्ये लहान सुद्धा मिळते.
किती प्राइस होती?
त्याची साडेचारशे
साडेचारशे.
साडेचारशे.
कानातल्या सकट. मस्त.
इयरिंग.
कानातल्या सकट आहेत, मस्त. आणि मला हे जरा सांगताय, मोराचा कानातले आहेत, सो याची प्राइस काय आहे?
याची किंमत आहे हे तुम्हाला अडीचशे ते तीनशे, दोनशेपासून स्टार्टिंग आहे,
दोनशे पासून स्टार्टिंग आहे, अडीचशे तीनशे पर्यंत मिळतील, चारशे पर्यंत.
चारशेपर्यंत आहे. त्याच्यावर डायमंड वगैरे त्याचं कोरीव काम वगैरे येतं आहे बघा. हे मोराचं आहे, त्याला डायमंड आहे, कुंदन रुबी आहे, मोती आहे.
वाव, रुबी आहे, मोती आहेत, मस्त काम केले डायमंड.
हे एक डिझाईन आहे ह्याच्यामध्ये.
ओके, सो इथे पण खूप छान छान आहेत तुमच्याकडे नेकलेस.
हे कॉपरमध्ये नवीन पॅटर्न आहे.
कॉपरमध्ये आहे, नवीन पॅटर्न आहे. सो
त्याच्यामध्ये तो तुम्ही सेट पण घेऊ शकता किंवा सिंगल पण तुम्हाला हवं असेल तर घेऊ शकता. विथ इयरिंग्स.
इयरिंग्स पण ह्याला छान आहे. ह्याची प्राइस
ह्याची सोळाशे, ह्याची सातशे पन्नास अशी प्राईस आहे.
सोळाशे मोठ्याची आणि सातशे पन्नास लहान.
आणि हे कॉपरमध्ये डाय ब्रायडलसाठी म्हणून असा सेट आहे, जे दोन त्याचा कॉम्बो सेट आहे. याच्यामध्ये दोन नेकलेस, कानातले आणि बिंदी.
बिंदी सुद्धा आहे. वाव, मस्त सुंदर.
हे छान आहे. अहो, कितीच आहे हे?
ह्याच्यामध्ये तुम्हाला साडेचारशेमध्ये, साडेपाचशे, साडेसहाशे अशी याची रेंज आहे. कॉपरमध्येच आहे विथ इयरिंग.
अच्छा. कलर पण सुंदर आहे, कानातले पण सुंदर आहे त्याचे.
ह्याच्यामध्ये रंग पण येतो, पिंक, ग्रीन.
कलर्स पण व्हरायटी आहेत.
किती सुंदर दिसेल हे सिंपल.
ह्याच्यामध्ये हे पण आहे साडेपाचशेमध्ये.
साडेपाचशेला सुंदर आहे.
पॅन्डन, मोराचं पॅन्डन आहे.
वाव, सुंदर आहेत एक एक. आणि अ, झुमके पण आहेत का तुमच्याकडे?
हो, कॉपरमध्ये हे पहा, हे झुमके.
कॉपरमध्ये आहेत. वाव, सुंदर आहेत एक एक पॅटर्न्स ह्याचे.
हे पण बघा, ह्याच्यावर तुम्हाला वरती देवी आहे, देवीचं स्वरूप दिलेलं आहे त्याला.
अच्छा, एक हा हा हे देवीचं स्वरूप दिलेले झुमके आहेत. सुंदर.
मोराचे आहेत, इथे लक्ष्मी आहे वरती.
मोराचं आहे, लक्ष्मीचं आहे. छान एक एक पॅटर्नमध्ये झुमके आहेत इथे. हा ह्यांचा ॲड्रेस आहे दादरचा. त्यांनी टिकमार्क सुद्धा केला आहे, शॉप नंबर वगैरे दिलेला आहे. सो अशा प्रकारे यांचे ब्रांचेस खूप आहेत इथे. अ, कल्याण, गोखले रोडला, कोल्हापूर, बऱ्याच ठिकाणी सगळीकडे आहे त्यांचे ब्रांचेस. सो तुम्हाला जिथे अ, जवळपास व्हिजिट करता येईल तर तिथे तुम्ही करू शकता. प्रकारे मी हा ब्लॉग इथेच समाप्त करत आहे. सो तुम्ही माझ्या एस के मल्टी चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.